आता ऐकूया फक्त आपल्या मनाचं, बघूया news first Maharashtra.
Nashik शहरातील मुस्लिम समाज बांधवांना हक्काचं कब्रस्तान मिळवण्यासाठी महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालय राजीव गांधी भवन समोर चक्क जीवित माणसांना कफन घालून निदर्शन करण्याची वेळ आली आहे. तीन ते चार वर्षांपासून मुस्लिम समाजाच्या नाशिक महानगरपालिकेच्या नगर विकास आराखड्यात राखीव ठेवण्यात आलेल्या नानावली शिवार येथील व वडाळा शिवारातील मुस्लिम समाजाच्या दफनभूमीसाठी राखीव ठेवण्यात आलेले भूखंड आहेत. यासाठी वेळोवेळी लोकशाहीच्या मार्गाने निदर्शने, आंदोलने व निवेदन देऊन मागणी केली, पण याचा मनपा प्रशासनावर कोणताही परिणाम दिसत नसल्याने आज जिवंत माणसांना कफन घालून निदर्शन करण्याची वेळ आली असून हे दोन्ही भूखंड नगर रचना विभागाचे अधिकारी, मनपाचे ठेकेदार किंवा बिल्डरांच्या घशात टाकण्याचा प्रयत्न करीत असल्याचे निदर्शनात आले असून याची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी निदर्शन करणाऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे.
नाही कोणाच्या बापाची, दफनभूमी आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही?
तसेच इतक्या कळकळीची विनंती करून देखील या दोन्ही जागा कब्रस्तानसाठी उपलब्ध न करून दिल्यास आमरण उपोषण व महानगरपालिकेच्या जागा जिथं उपलब्ध दिसेल त्या ठिकाणी मृतदेहाची दफनविधी करण्याचा इशारा अजीज पठाण यांनी दिला आहे. यावेळी नदीम मनियार, मुख्तार शेख, मुश्ताक शेख, इब्राहिम अत्तार, शेरू मोमीन, निसार शेख, दिनकर गायकवाड, सादिक मोमीन, रफिक शेख, रियाज मेमन, अनवर पीरजादा, फरीद शेख, अकील शेख इत्यादी या निदर्शनात सहभागी झाले होते. न्यूज फर्स्ट महाराष्ट्रसाठी रेहान खान, नाशिक. अपडेट बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला प्रेस करा आणि बघत रहा news first Maharashtra.
News first Maharashtra.